नमस्कार, मी PRAVIN SALUNKE, आदिवासी विकास विभाग व आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्था नवापूर अंतर्गत अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा बिलमांजरे येथील माध्यमिक शिक्षक. या चित्रफितद्वारे आपणास कळविण्यात आनंद होत आहे की इयत्ता 11वी कला व विज्ञान तसेच इयत्ता पहिली, पाचवी व आठवी या वर्गाचे प्रवेश नोंदणी सुरू आहे. आश्रमशाळा बिलमांजरे येथील वैशिष्ट्य: क्रीडांगण, मुलांचे स्वच्छतागृह, प्रयोगशाळा, भव्य इमारत, भोजन कक्ष, मुलींचे निवासस्थान, सुसज्ज अशी प्रयोगशाळा, नियमित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन, शिस्तप्रिय शैक्षणिक वातावरण, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध स्पर्धा, निसर्गरम्य वातावरणात मैदानी खेळांचा नियमितपणे सराव, मैदानी खेळात विशेष प्रावीण्य मिळवणारे विद्यार्थी, शिस्तप्रिय व उत्तम असे प्रशासन, नियमित अधिकारी वर्गांची भेट व मार्गदर्शन. जिल्ह्यातील अद्वितीय अशी ॲस्ट्रॉनॉमी लॅब आमच्या आश्रमशाळा बिलमांजरे येथे नुकतीच स्थापन झाली असून विद्यार्थ्यांना ॲस्ट्रॉनॉमी लॅब अंतर्गत विविध संकल्पना स्पष्टीकरण केल्या जातात. विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्यासाठी, सर्वांगीण विकास करण्यासाठी विद्यार्थ्यांचा नियमित गुणगौरव आम्ही करीत असतो. म्हणून आजच आपल्या पाल्याचा आमच्या आश्रमशाळेत प्रवेश निश्चित करा. धन्यवाद. इयत्ता पहिली व इयत्ता 11वीला प्रवेश निश्चित करून आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी निश्चित व्हा. Thank you, thank you, thank you.